मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर दोन सप्टेंबरला जो जी आर काढला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने हैदराबाद गॅजेट असेल तर त्याला शिवा संघटनेचे नेते प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. काय एकंदरीत त्यांच्या या आव्हान देण्यामागचा हेतू आहे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल?
सगळ्यांना सप्रेम जय शिवा. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जो हैदराबाद गॅजेट लागू करून जी आर काढण्यात आलेला आहे तो जी आर रद्द करण्यात यावा यासाठी मी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींच्या पुढं जनहित याचिका शिवा संघटनेच्या वतीनं दाखल केलेली आहे. मी तुम्ही उल्लेख केला मराठा आरक्षणाच्या विरोधात केली वगैरे, तसं मनोहर धोंडे किंवा शिवा संघटना मराठा आरक्षणाच्या विरोधात नाही किंवा मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये माझी जनहित याचिका नाही, महाराष्ट्र सरकारच्या विरोधात जनहित याचिका आहे आणि ती जनहित याचिका दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय हा मराठा समाजाची फसवणूक करणारा आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठा आणि ओबीसी समाजामध्ये वाद निर्माण करणारा हा शासन निर्णय आहे. तो शासन निर्णय रद्द करा अशा प्रकारची मागणी घेऊन मी उच्च न्यायालयामध्ये ओबीसी प्रवर्गात सत्तावीस टक्केमध्ये येणाऱ्या आठशे एकसष्ट जाती उपजातींच्या न्याय हक्कासाठी ही याचिका दाखल केली.
काय कशा स्वरूपाची फसवणूक होऊ शकते? काय प्रथम दर्शनी काय वाटते आपल्याला, मराठा समाजाची काय फसवणूक होते?
बघा, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा आपण जर अभ्यास केला असेल तर सुप्रीम कोर्टाने स्पष्ट म्हटलेलं आहे मराठा आणि कुणबी वेगळे आहेत. सुप्रीम कोर्टाने दुसरंही म्हटलेलं आहे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे. त्या व्यतिरिक्त केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या वतीनेही अशा प्रकारचं मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देता येणार नाही अशी शिफारस केलेली आहे. त्या व्यतिरिक्त महाराष्ट्रात जे राज्य मागासवर्ग आयोग आहे त्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या दोन आयोगांनी, खत्री आयोग आणि बापट आयोग, अहवाल क्रमांक आठ आणि अहवाल क्रमांक बावीस या दोन आयोगांनी सुद्धा मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देता येणार नाही असं स्पष्ट म्हटलेलं आहे. त्यामुळं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लावलं तरीही त्यात नवीन काही घडणार नाही आणि म्हणून यातून मराठा समाजाची फसवणूक आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये असं कुठेही फलाण्या एका व्यक्तीला कुणबीचं प्रमाणपत्र देण्यासाठी पुरावा मिळत नाही. त्या ठिकाणी सामूहिक सांख्यिक आकडेवारी आहे, जातनिहाय आणि गावनिहाय लोकसंख्येचे आकडे आहेत. एखाद्या गावामध्ये पाचशे कुणबी असतील म्हणजे ते मराठाच असतील असं पुरावा नाही. त्यामध्ये मराठा कुणबी आहेत, लिंगायत कुणबी आहेत, कोळी कुणबी आहेत, बंजारा कुणबी आहेत, धनगर कुणबी आहेत. मग कशाचा पुरावा मिळणार आहे? आणि यातून मराठा समाजाची फसवणूक होते असं माझं मत आहे. एकीकडे मराठा समाजालाही दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या जी आरचा फायदा होणार नाही आणि दुसरीकडे ओबीसी प्रवर्ग मात्र अस्वस्थ आहे आणि त्यातून गावगाड्यामध्ये ज्या मराठा आणि ओबीसी समाजाचा घराला घर लागू नये, उमऱ्याला उमरा आहे, धुऱ्याला धुरा आहे, त्यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण होते. जाती जातीमध्ये विष पेरलं जात आहे किंवा त्यांच्यामध्ये वाद निर्माण होत आहेत. म्हणून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर हा मराठा समाजाच्या हिताचा आरक्षण मिळण्याचा तर नाहीच नाही, परंतु मराठा समाजाला फसवणूक करणारा आहे आणि दुसरीकडे मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये वाद निर्माण करणारा हा जी आर आहे. महाराष्ट्रातल्या सामाजिक स्वास्थ्याच बिघडू नये यासाठी तो जी आर रद्द होणं आवश्यक आहे. म्हणून शिवा संघटनेच्या वतीनं मी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका तो जी आर रद्द करण्याच्या मागणीसाठी केलेला आहे.
वेगवेगळे आयोग सांगत असताना सरकार जी आर काढते, काय एकंदरीत?
बघा, सरकार सरकारच्या ठिकाणी त्यांचे निर्णय घेत असतात, त्यांचं राजकारण आहे. मी काही राजकारणावर बोलणार नाही, पण समाजकारण आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये ही माझी त्या पाठीमागची भूमिका आहे. एकीकडे ईर्ष्येला पेटलेला मराठा समाज, त्यांची भावना रास्त आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, हे मनोहर धोंडेचं शिवा संघटनेचं दोन हजार पाच पासूनचं मत आहे. परंतु जिथं सर्वोच्च न्यायालय भारतीय राज्यघटनेमध्ये हे कायद्याचं राज्य आहे, कोण्या मुख्यमंत्र्याला वाटलं किंवा विधिमंडळाला वाटलं म्हणून असं कोणाला बदलता येत नाही, घटना बदलता येत नाही. आणि घटनाच बदलायची असेल, मी दोन हजार पाचला अशी मागणी करून जेव्हा पाठिंबा दिला, दोन हजार पंधराला नारायण राणे कमिटी जेव्हा नेमली तेव्हाही म्हणालो होतो हे टिकू शकत नाही आणि ते टिकलं नाही. तशाच पद्धतीने हे सुद्धा टिकणार नाही. पण दोन चार वर्षांनी जर हा निर्णय रद्द झाला तर पुन्हा ह्या चार वर्षातल्या तरुणाई त्या वेगवेगळ्या सिव्हिल सर्व्हिसला जातील, मेडिकल इंजिनिअरिंगला प्रवेश घेतील, त्यांचं आरक्षण रद्द झाल्यानंतर होणारी हेळसांड, होणारी पिळवणूक ही ती चार पिढ्या बर्बाद करणारी आहे. त्याच्या अगोदर जेव्हा आरक्षण दिलं नारायण राणे कमिटीचं तेव्हा अशाच प्रकारे चार वर्षानंतर ते आरक्षण रद्द झालं. काय हालत झाली मराठा तरुणांची?
म्हणून अशा प्रकारचं भावनिक ब्लॅकमेल करून मराठा समाजाला फसवायचं आणि महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण बिघडवायचं, मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण व्हायचा, हे होऊ नये म्हणून मनोहर धोंडेंनी शिवा संघटनेच्या माध्यमातून हा जी आर रद्द करा ही मागणी केली.
पंचवीस तारखेला सुनावणी होते, काय निर्णय लागेल वाटतं?
बघा, जनहित याचिका मी नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दाखल केली. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जी आर निघाला संध्याकाळी. एकाच दिवशी दोन जी आर आणि तेही नेटवर, इंटरनेटवर. मला असं वाटतं ह्या महाराष्ट्राच्या इतिहासात पहिली घटना असेल. एवढी सुद्धा अक्कल गहाण पडू शकते सरकार म्हणून, हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. एकाच दिवशी दोन जी आर काढू शकता तुम्ही, पण पहिला जी आर रद्द करावा लागतो आणि त्यासाठी कॅबिनेटला मंजुरी घ्यावी लागते. हे असं असताना एकाच दिवशी दोन जी आर हे इंटरनेटवर अपलोड आहेत, ते दोन्ही जी आर मी कोर्टाला जोडले. म्हणून अशा पद्धतीनं एवढी मोठी फसवणूक महाराष्ट्रातल्या एवढ्या मोठ्या मराठा समाजाची होत असताना चाळीस वर्ष चळवळीत काम करणारा मनोहर धोंडे हे उघड्या डोळ्यांनी बघू शकत नाही. ओबीसी आणि मराठामध्ये वाद निर्माण करून महाराष्ट्राचं वातावरण खराब होत असताना माझ्यासारखा चळवळीत काम करणारा कार्यकर्ता मी बघू शकत नाही. मला काही लोकांनी विचारलं, तुम्ही फार मोठं धाडस केलं, मराठ्यांच्या विरुद्ध याचिका, पहिली याचिका दाखल केली. बाबांनो, मी मराठ्यांच्या विरोधात याचिका नाही दाखल केली. माझी याचिका ही सरकारच्या विरुद्ध आहे आणि सरकार त्यांची खुर्ची टिकवण्यासाठी राजकारणासाठी काय करेल यावर मी भाष्य करण्याची आवश्यकता नाही. विरोधक काय म्हणतात, सत्ताधारी काय म्हणतात त्याच्यात मला जायचं नाही. पण माझा जो उद्देश आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजामध्ये आणि ओबीसी समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये आणि मराठा समाजाची दोन सप्टेंबर पंचवीसच्या जी आरने जी फसवणूक झालेली आहे ती होऊ नये यासाठी मी याचिकेमध्ये जी आर रद्द करण्याची मागणी केलेली.
आपण म्हणता एकाच दिवशी दोन जी आर काढले होते. मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणतात की सगळे ऑथॉरिटी दिली होती कॅबिनेटची त्या.
सरकार म्हणून उच्च न्यायालयापुढं सरकार बाजू मांडणार आहे, याचिका करता म्हणून मनोहर धोंडे बाजू मांडणार आहे. न्यायदेवता आहे, न्यायदेवता निर्णय देईल त्यावेळेस मनोहर धोंडे चूक आहे का सरकार चूक आहे ते सिद्ध होईल.
तर हे होते प्राध्यापक मनोहर धोंडे आणि यांनी सांगितलेलं आहे की सरकार पण बाजू मांडते, मी पण बाजू मांडणार आहे. पंचवीस तारखेला बघूयात काय होईल आणि कोणाची भूमिका योग्य ठरते हे देखील त्या ठिकाणी बघायला मिळेल असं सांगितलेलं आहे.